S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने तालुक्यातील धोंडवीरनगर येथे कोरोना योद्धांचा सत्कार प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात आला. सदरील कार्यक्रमास भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्ता गोसावी, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, सुनीता काळोखे, अनिता काकड, छबू कांगणे, शुभांगी वेलजाळी, शोभा सोनवणे, मनीषा वेलजाळी, धोंडवीरनगरच्या सरपंच सुनीता शिंदे आदी उपस्थित होत्या. कोरोना या संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये तसेच सर्वसामान्य जनतेला या आजाराची लक्षणे व घ्यावयाची काळजी याबाबत प्रभावीपणे विविध मार्गांचा अवलंब करत जनजागृती करणारे धोंडवीरनगर येथील सरपंच, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी कर्मचारी यांना सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने कोरोना योद्धा असे प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अल्पावधीतच आपल्या कामातून जनतेची मने जिंकणारे ग्रामसेवक एम बी यादव यांना वाढदिवसानिमित्त सर्वांनी केक कापून शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस पाटील बाळासाहेब पवार, कृषीमित्र सुभाष शिंदे, आरोग्यसेवक धापसे, पत्रकार सुरेश कपिले, भाऊसाहेब सोनवणे, आशा स्वयंसेविका जयश्री पवार, रामभाऊ काळोखे यांसह अंगणवाडी कार्यकर्त्या यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्यांच्यावर शाबासकीची थाप टाकण्याचं काम संपूर्ण जगामध्ये. पूर्वीचा काळ होता अटलजी आणि अडवाणींचं नेतृत्व होतं, आताचा काळ आहे मोदीजी आणि शहांचं नेतृत्व आहे. जिल्ह्याला नेतृत्व आहे, तालुक्याला नेतृत्व गेल्या सहा महिन्यापासून लाभलंय हांडे सरांचं आणि कांगणे साहेबांचं. आणि त्यांच्या अधिकारात जो पक्ष काम करतो आहे, मित्रांनो, या पक्षाचे संपूर्ण जगामध्ये सर्वाधिक सदस्य आहेत. सर्वाधिक सदस्य असणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. आणि त्या पक्षाचं काम नेटानं वाहणारे आमचे हांडे सर, आमचे कांगणे साहेब, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी आज तालुक्यामध्ये मोठं काम उभे करते आहे. महिलांची जी महिला आघाडी आहे तिचं काम आज तालुक्यामध्ये नेटानं उभं राहते. संपूर्ण प्रत्येक ठिकाणी जेव्हापासून त्यांनी सत आपली पदं हातात घेतली आहेत, पदभार स्वीकारलेला आहे, तेव्हापासून अत्यंत महत्त्वाचं काम ते तालुक्यात करताय. आणि आजही त्याचीच परिणिती म्हणून धोंडवीर नगरमध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यात पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, अंगणवाडी कर्मचारी सर्वांनी जे जे काम केलेलं आहे त्या कामाचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासाठी आज आपल्या गावात ते पोचलेले आहेत. काम करत राहणं, परंतु शाबासकीची थाप जर नसली आणि ती जर थाप पडली तर माणूस आणखी उमेदीने ते काम पुढे करतो. पुढील काळामध्ये कोरोना कव्हर राहील ते माहीत नाही, परंतु जोपर्यंत आम्ही आहेत, पाटील साहेब असतील, ग्रामसेवक साहेब असतील, आम्ही असू, आमच्या सर्व आरोग्याच्या कर्मचारी पदाधिकारी असतील, त्यांच्या साथीनं आम्ही हे काम पुढे नेटानं उभं करू.
आम्हाला असं म्हणावं लागेल का हे जे धोंडवीर नगर गाव आहे हे खूप भाग्यशाली आहे असं आमच्या बाबतीत या ठिकाणी म्हणावं लागेल. का आम्ही या ठिकाणी आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीने तुमच्या गावावरती विश्वास टाकला आणि तुमच्या गावाला या ठिकाणी महिला अध्यक्षपद, त्याचप्रमाणे उपाध्यक्षपद आणि अनेक पदं या ठिकाणी तुमच्या गावाला आम्ही बहाल केली. आणि त्यांनी सुद्धा धोंडवीर नगरचं पाणी काय असतं हे या ठिकाणी दाखवायला सुरुवात केली. सुरुवातीला आमच्यावरती खूप टीका झाली, हे हांडे सर हे काही पण निर्णय घेतात, काही पण करतात, पण माझ्या डोक्यामध्ये या ठिकाणी वेगळंच होतं. मला या ठिकाणी माझ्या साथीदारांनी पण सांगितलं, छबुशेठ कांगणेंनी पण सांगितलं का नाही आपल्याला महिला अध्यक्ष सोनवणे ताईंनाच या ठिकाणी बसवायचे. निर्णय खूप या ठिकाणी मोठा छातीवर दगड ठेवून घेतला, पण त्या दगडाचं घेतलेला दगडाचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने चीज झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून झपाट्याने या ठिकाणी काम करतंय. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी महिला अध्यक्ष म्हणून मला वाटतं पहिल्यांदाच या ठिकाणी खऱ्या अर्थाने कोरोना योद्धा हे सन्मानपत्र हे या ठिकाणी देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीमार्फत केलं. हे खरोखरच याचा आम्हाला मी तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांचा निश्चितपणे आम्हाला अभिमान वाटतो. आणि हे कार्य तुम्ही खूप चांगलं केलेलं आहे, आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि म्हणून असंच कार्य करत राहा. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी कोरोना युद्ध म्हणून काम केलं ते सुद्धा या ठिकाणी सन्मानास खऱ्या अर्थाने प्रा खऱ्या अर्थाने प्राप्त आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण कोरोना म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आज संपूर्ण जग दहशतीखाली. शिंदे साहेबांनी सांगितलं का अख्खं जग या ठिकाणी वेठीस धरलेलं आहे आणि कोण कोणत्या क्षणी बाधित होईल आणि कोणाचा कधी मृत्यू होईल याचा तपास लागत नाही. अशा या ठिकाणी भयानक उंबरठ्यावरती आपण येऊन पोहोचलेलो आहे. आणि ह्याही परिस्थितीत तुमच्या गावाने आदर्श दाखवून या ठिकाणी एकही केस या कोरोना संदर्भातली तुमच्या गावाकडे ढुंकूनही पाहणार नाही. असे जर ग्रामसेवक, असे जर कर्मचारी जर असतील तर मला असं वाटतं तुमचं गाव निश्चितपणे सुरक्षित राहिल्याशिवाय राहणार नाही, हा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो. आणि म्हणून ज्यांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान केला त्यांचं परत मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो.